नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आज परत एकदा मी तुमच्यासाठी खूप हेल्पफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की प्रणोती, गृहिणींनी घरात नीटनेटकं कसं राहायचं किंवा प्रेझेंटेबल कसं दिसायचं हे सांग. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. आणि आज जे पण मी प्रॉडक्ट्स यूज करणार आहे ते खूप जास्त अफोर्डेबल आहेत, जास्त महाग नाही आहेत आणि आपण फक्त तीनच प्रॉडक्ट यूज करणार आहे जे तुम्ही इझिली रोज वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला आपण पटापट व्हिडिओ स्टार्ट करू. पण व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मी थोडेसे शाउटआउटचे नेम्स आत्ता घेणार आहेत, कारण शेवटला खूप जास्त नाव होऊन जातात, त्यामुळे थोडेसे नाव आपण आत्ता घेऊ. सो जे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत, thank you so much Manisha Sonawane, thank you so much Madhuri Gaikwad, Nazia Pathan, thank you so much Meenakshi Rane, Bhavana Pawar, thank you so much Sonali, thank you so much Sarika and Kalyani. आता जे बाकीचे नाव आहेत ते आपण एंडला घेऊ. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे गृहिणी असतात ते जास्त मेकअप करायला प्रेफर करत नाहीत आणि आपण तो पॉईंट जो आहे तो आज लक्षात ठेवणार आहे की आपल्याला मेकअप नाही करायचा आहे, फक्त थोडंसं प्रेझेंटेबल लुक करायचं आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की मेकअपवरती जास्त कॉन्सन्ट्रेट न करता जर तुम्ही तुमच्या स्किन केअरवरती जर चांगलं कॉन्सन्ट्रेट केला तर तुम्हाला शक्यतो मेकअपची जास्त गरज पडत नाही. आता जर तुम्ही बघितला तर माझ्या स्किनवरती काहीही मेकअप नाही आहे, पण मी व्यवस्थित स्किन केअर रोज फॉलो करते. भले तुम्ही बाहेर जावा किंवा नाही जावा, तुम्ही वर्किंग असो किंवा तुम्ही गृहिणी असो, कोणताही तुमचा जॉब प्रोफाईल असो किंवा तुम्ही जॉब नाही करत जरी असला तरी जर स्किन केअर व्यवस्थित फॉलो करत असाल तर आपली स्किन जी आहे ती नॅचरली खूप छान दिसते, त्यामुळं मेकअप करण्याची जास्त गरज पडत नाही. आणि आता स्किन केअर करायचं म्हटलं तर असं नाही आहे की भरपूर सारे प्रॉडक्ट्स लावायचे तरच आपली स्किन चांगली होते, नाही, असं काहीही नाही आहे. खूप मिनिमम प्रॉडक्ट्स वापरूनसुद्धा तुम्ही खूप छान स्किन केअर करू शकता. आता जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर CTM हे तीन स्टेप जे आहेत स्किन केअरमधले हे नक्की फॉलो करायचे आणि त्यानंतर S पण असतो, cleansing, toning, moisturising and sunscreen. तर हे चार स्टेप्स तुम्ही जरी फॉलो केला तरी तुमचा स्किन केअर खूप चांगला राहील आणि लाँग टर्ममध्ये तुमची स्किन जी आहे ती खूप छान टवटवीत आणि एकदम हेल्दी दिसेल. तर आता माझा जो स्किन केअर आहे तो झालेला आहे. मी क्लेन्झिंग केलेला आहे, टोनर वापरलेला आहे, मॉइश्चरायझर वापरला आणि सनस्क्रीन वापरले. ह्या चार क्रमामध्ये मी वापरलेला आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. सगळ्यात पहिला फेस वॉश करायचा, त्यानंतर टोनर वापरायचा. टोनर वापरल्याने ना खूप आपले पोर्स जे आहेत ते मिनिमाइज होतात, जास्त घाम निघत नाही. ड्राय स्किन असेल तर तुम्ही अवॉइड केला तर चालेल, पण जर तुमची स्किन टाईप ऑइली असेल तर टोनर नक्की लावा. मॉइश्चरायझर जे पण तुम्हाला सूट करतं ते तुम्ही यूज करू शकता आणि त्यानंतर सनस्क्रीन लावायचं. आता बरेच जण मला प्रॉडक्ट रेकमेंडेशन्स विचारतात.
तर माझी स्किन टाईप जी आहे ती नॉर्मल आहे आणि प्रत्येकाची स्किन टाईप ही वेगळी असते, त्यामुळं जे मला सूट होतात ते तुम्हाला सूट होईल असं नाही आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या स्किन टाईपप्रमाणे प्रॉडक्ट्स जे आहेत ते चूज करायचे असतात. त्यामुळे जर तुम्हाला असा सेपरेट व्हिडिओ हवा असेल की कोणता प्रॉडक्ट कोणत्या स्किन टाईपवाल्याने कोणता प्रॉडक्ट वापरायचा, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती सुद्धा लवकर व्हिडिओ करू. तर आता आपला स्किन केअर झालेला आहे. तर मी आता काय करणार आहे, लाईट मेकअप करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी कोणते कोणते प्रॉडक्ट्स वापरणार आहे, let me just show you. आता माझा स्किन केअर झालेला आहे आणि माझ्या स्किन केअरमध्ये मी सगळ्यात पहिला क्लेन्झिंग केलं, फेस वॉश केलेला आहे. त्यासाठी मी क्लीन अँड ड्रायचा हा फेस वॉश यूज केला. त्यानंतर हा प्लमचा टोनर यूज केलेला आहे. मॉइश्चरायझरसाठी मी हा वॅसलिनचा मॉइश्चरायझर यूज केलेला आहे. हा पूर्ण बॉडीलासुद्धा तुम्ही यूज करू शकता, फेसलासुद्धा यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. असली सनस्क्रीनसुद्धा यूज केलेला आहे, तो आहे हा ॲक्वालॉजिकाचा सनस्क्रीन. आणि आता मी काय करणार आहे, मेकअपमध्ये माइल्ड मेकअप, सॉफ्ट मेकअप म्हणू शकता. सगळ्यात आधी मी यूज करणार आहे BB cream. हा पॉन्ड्सचा BB cream आहे आणि ह्याची प्राईससुद्धा तुम्हाला इथं दिसून जाईल. तर BB cream हा तुम्ही डेली वेअरमध्ये यूज करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. हा मिनिमम कव्हरेज देतो, जास्त मेकअप केला आहे असा वाटत नाही. तुमची जी स्किन आहे ती नॅचरलच दिसते, फक्त थोडीशी बेटर दिसते, ठीक आहे. आणि BB cream use करण्याच्या आधी प्रायमर नाही लावला तरी चालेल, पण स्किन केअर नक्की फॉलो करा. त्यानंतर तुम्ही BB cream use करू शकता. आणि आता मी काय करणार आहे, अगदी थोडासा मी BB cream घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी किती कमी घेतलेला आहे आणि हा मी डॉट्समध्ये लावणार आहे. आणि ह्याला ब्लेंड करण्यासाठी कोणताही ब्रश वापरला नसला तरी चालेल, तुम्ही तुमच्या फिंगर्सने सुद्धा खूप छान ब्लेंड करू शकता. आणि डेली वेअरमध्ये शक्यतो कोण ब्रश यूज नाही करत, कारण आपल्याकडे एवढा वेळ नसतो. तर हा BB cream जो आहे तो हाताने खूप छान ब्लेंड होऊन जातो. आता तुम्ही बघू शकता BB cream आपण लावलेली आहे, पण कोणताही जास्त मेकअप केला आहे असं दिसत नाही. माझी स्किन जी आहे ती नॅचरलच दिसत आहे, हेवी मेकअप अजिबात वाटत नाही आहे. तर ह्याला तुम्ही सेट करू शकता. जर तुम्हाला BB cream लावल्यानंतर थोडंसं चिपचिप वाटत असेल किंवा थोडंसं क्रीमी वाटत असेल किंवा जर तुमचा स्किन टाईप जर ऑइली असेल तर ह्याच्यावरती तुम्ही पावडर यूज करू शकता. जे तुमच्याकडं पावडर आहे घरात ती यूज करू शकता, बेबी पावडर यूज करू शकता किंवा जर तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर यूज करायचा असेल तर तुम्ही कॉम्पॅक्टसुद्धा यूज करू शकता. कॉम्पॅक्ट पावडरमुळे तुम्हाला थोडंसं अजून कव्हरेजसुद्धा भेटून जाईल. तर मी आता काय करत आहे, हे एवढंच ठेवणार आहे बेसमध्ये, याच्यापेक्षा जास्त काहीच करत नाही. आणि हा DV finish आहे, मला खूप चांगला वाटतो, त्यामुळं आज मी ह्याला सेट नाही करणार आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. माझं स्किन टाईप नॉर्मल आहे, पण ऑइली असेल स्किन टाईप तुमची तर नक्की त्याला सेट करा. ह्याच्यावरती फक्त थोडंसं पावडर लावा, म्हणजे तो मॅट फिनिश होऊन जाईल.
आता जो दुसरा प्रॉडक्ट मी यूज करणार आहे तो एक आयब्रो पेन्सिल आहे आणि हा एक दुकानातून घेतलेला आयब्रो पेन्सिल आहे. तुम्हाला दुकानात जर गेला तर तुम्हाला लिटरली 20-30 रुपये पासूनसुद्धा आयब्रो पेन्सिल मिळू शकतात. तर हा खूप स्वस्त आहे. I don't remember actually कितीचा आहे, पण अफोर्डेबलच आहे. तर सगळ्यात आधी मी आयब्रोजना ब्रश करत आहे आणि त्यानंतर ह्याला फिल करून घेणार आहे. आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही काजळसुद्धा यूज करू शकता, पण मी काजळ डेली वेअरमध्ये यूज नाही करत. त्याचं कारण असं की जेव्हा आपण काजळ डेली यूज करतो आणि एखाद दिवस जर आपण काजळ नाही यूज केला तर ते चांगलं नाही दिसत आणि सगळेजण विचारतात आजारी आहेस का तू, कारण इतकी सवय आपल्या डोळ्यांना त्या काजळची होऊन जाते की जर तो नाही लावला तर चांगला नाही वाटत. त्यामुळे मी काजळ नाही वापरत डेली वेअरमध्ये. आणि प्लस जर तो व्यवस्थित नाही निघाला तर डोळ्यांच्या खालीसुद्धा काळं काळं दिसायला लागतं, त्यामुळे मी नाही यूज करत काजळ डेली वेअरमध्ये, मी नाही यूज करत. पण तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही काजलसुद्धा यूज करू शकता. आणि आता जो लास्ट प्रॉडक्ट मी यूज करते तो आहे हा ब्ल्यू हेवनचा लिप अँड चिक टिंट आणि ह्याचा शेड आहे फ्लशी पिंक. हा माझ्या लिप्सवरती सुद्धा यूज करते आणि चिक्सवरती सुद्धा यूज करते. फक्त थोडासा कलर येऊन जातो, खूप लाईटली यूज करू शकता. सो मैत्रिणींनो, तुम्ही आता बघू शकता की आपण फक्त 3च प्रॉडक्ट यूज केलेले आहेत आणि असा हा लुक आलेला आहे जो की खूप छान आहे. जास्त मेकअप केला असं वाटत नाही आहे, प्लस हा खूप प्रेझेंटेबलसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही हा जो लुक आहे तो डेली ट्राय करू शकता, डेली वेअर करू शकता. बीबी क्रीमसुद्धा तुम्ही डेली वेअर यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता बरेच जण मला विचारतात की बीबी क्रीम वापरलं तर मेकअप रिमूव्हर वापरायचा का, तर I would recommend की तुम्ही नक्की वापरा, कारण बीबी क्रीम एक लाईट वेट जरी असला तरी हा एक मेकअपचाच प्रकार आहे. हा काही स्किन केअर प्रॉडक्ट नाही आहे, मेकअपचाच प्रॉडक्ट आहे. भलेही तो लाईट वेट असला तर I would recommend की तुम्ही यूज केला तर खूप जास्त चांगलं होईल, किंवा तुम्ही एक क्लेन्झरसुद्धा यूज करू शकता. फक्त मेक शुअर करा की झोपण्याच्या आधी जे पण तुम्ही प्रॉडक्ट्स यूज केलेले आहेत ते पूर्णपणे आपल्या फेसवरून निघून जायला हवं, कारण बऱ्याच वेळा प्रॉडक्ट्स जे असतात ते आपल्या पोर्सनं जर क्लॉग केले तर पिंपल्स येऊ शकतात. पण जर तुम्ही व्यवस्थित मेकअप रिमूव्ह केला किंवा व्यवस्थित फेस वॉश केला आणि चेहऱ्यावरती झोपण्याच्या आधी काहीच नाही आहे, मेकअप प्रॉडक्ट्स कोणताच नाही आहे, तर कोणताही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तुम्ही बिंदास्त यूज करू शकता, कारण मी स्वतःसुद्धा यूज करत आहे.
फक्त I make sure की झोपण्याच्या आधी मी पूर्णपणे सगळं रिमूव्ह करते, खूप छान स्किन केअर फॉलो करते, तर काहीही प्रॉब्लेम मला येत नाहीत. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. आणि जर आवडला असेल तर लाईक करून व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जे उरलेले शाउटआउट नेम्स आहेत ते मी घेणार आहे. So thank you so much Savita Dhavalikar, thank you so much Gauri More, Madhura Bedekar, thank you so much Shaila Taur, thank you so much Deepa Kothari, thank you so much Aarti Narvekar, thank you so much Priya Mane, thank you so much Shweta and thank you so much Ashwini Masram. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि तुम्हीसुद्धा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्लस तुमचं नावसुद्धा लिहा, सो that पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती घेईन. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.